Pudhari न्यूजच्या मुद्दा लोकसभेचा या कार्यक्रमात आज आपण आलेलो आहोत धाराशिवमध्ये. आता उस्मानाबाद नाही म्हणायचं, धाराशिव म्हणायचं, कारण धाराशिवमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या दोन जिल्ह्यांची नावं बदलण्याचा वर्षानुवर्ष प्रयत्न झाला, राजकारण झालं, त्यातलं एक म्हणजे छत्रपती संभाजी महाराज नगर आणि दुसरं होतं धाराशिव, ज्यांची मूळ नावं औरंगाबाद, अनुक्रम औरंगाबाद आणि उस्मानाबाद होती. बऱ्याच प्रयत्नानंतर, बऱ्याच राजकारणानंतर जेव्हा महाराष्ट्रातलं राजकारणाच्या संधिकालामध्ये एक राजकारण संपून दुसरं सुरू झालं, म्हणजे शिवसेनेत फूट पडली, राष्ट्रवादीत फूट पडली, विशेषतः शिवसेनेत पडली, त्या शेवटच्या क्षणात जे निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतले होते, शिवसेनेचे सर्वोच्च नेते, त्याच्यानंतर त्याचं नोटिफिकेशन काढलं जे महायुती सरकारने काढलं, कारण नोटिफिकेशन काढल्याशिवाय निर्णय कसा होणार, अशा प्रकारे जे नामांतर झालं त्यामुळे त्याचं श्रेय कोणी घ्यायचं ते त्या कार्यकर्त्यांनी म्हणावं, नेत्यांनी म्हणावं. पण अशा धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण आहोत. एक मात्र नक्की लोकांची मोठ्या प्रमाणात ती मागणी होती, ती त्यानिमित्तानं पूर्ण झालेली. एक मुद्दा त्यानिमित्तानं संपलेला आहे, अस्मितेचा भावना उद्रेक होऊ शकण्याचा. पण यावेळी मात्र ही निवडणूक खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि ती मला अनेक ठिकाणी दिसलेली आहे, कारण महायुती असो नाही तर महाआघाडी असो, मुळात ही जागा सुटणार कुणाला? महायुती म्हटलं तर भाजपाला इंटरेस्ट आहे, राणा जगजित सिंगांचं नाव पुढे येत आहे, तिकडे शिंदेचा तर दावाच आहे, कारण स्टँडिंग खासदार ज्या पक्षाचा आहे तो मूळ पक्ष आता आमचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ओमराजे निंबाळकरांचं नाव तर आहेच आहे, याच्या पलीकडे सुद्धा दोन तीन नावं आहेत. अचानक फटा पोस्टर निकला हिरो असं म्हण काय होतंय का अशी सुद्धा चर्चा आहे. आणि भाजप सुद्धा धक्का देऊ शकतं, महाविकास आघाडी धक्का देऊ शकतं, वंचित बहुजन सुद्धा देऊ शकतं. अशा मुद्द्यांसह आपण आलेलो आहोत आपला कार्यक्रम करायला पुढारी न्यूजचा, ज्याचं नाव आहे, काय नाव आहे आपल्या कार्यक्रमाचं? आपल्या कार्यक्रमाचं नाव मुद्दा लोकसभेचा आहे. मी नेहमीप्रमाणे सगळ्या मान्यवरांची ओळख करून देतो आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करणारे आपल्यासोबत आहेत प्रहार संघटनेचे मयूर काकडे, त्यांचं स्वागत. ठाकरे गटाचे शिवसेनेचे सतीश सोमाणी, राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गट संजय दुधगावकर, वंचितच्या वंचित बहुजन आघाडीच्या अनुराधा लोखंडेताई, बहुजन समाजचे संजय वाघमारेजी, काँग्रेसचे खलील सय्यद खलील सय्यद, ओबीसी मोर्चाचे अर्जुन सलगर, अजित पवार, शरद जो शरद पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याचे महेंद्र धुरगुडे, बीआरएसचे विश्वजित शिंदे, आम आदमी पार्टीचे राहुल माकोडे, भारतीय जनता पार्टीतर्फे भूमिका मांडतील व्यंकट गुंड, मनसेतर्फे दादा कांबळे, शिवसेना जो शिंदे गट म्हणून आधी ओळखला जायचा पण आता मूळ शिवसेना आहे अविनाश खापे, आणि रसापतर्फे म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षातर्फे शमशुद्दीन सय्यद. सगळ्यांचं स्वागत, टाळ्यांचा कडकडाट सगळ्या मान्यवरांसाठी आणि सगळ्या उपस्थित धाराशिववासियांसाठी.
धाराशिव आता नामकरण झालेलं आहे. मगाशी मी बोलताना सगळ्यांनी दोन वेगळ्या टाळ्या वाजल्या होत्या. धाराशिव नामकरण हा या loksabha निवडणुकीच्या मुद्द्यामध्ये एक मांडला जाईल. याचं श्रेय नेमकं कुणाचं, काय सांगाल?
महायुती सरकारचं, कारण की जे नोटिफिकेशन का करायला पाहिजे होते ते महायुती सरकारने केल्यामुळं हे महायुती सरकारने.
बाळासाहेब ठाकरे साहेबांची मागणी होती की उस्मानाबादचं नामकरण धाराशिव झालं पाहिजे आणि ही खरी मागणी बाळासाहेब ठाकरे यांची होती आणि ती उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना पूर्ण केली.
देवेंद्र फडणवीस पाच वर्ष मुख्यमंत्री होते, मोदी पाच वर्ष पंतप्रधान होते, त्यांनी केलं नाही.
सत्तेमध्ये उद्धवजी ठाकरे होते मुख्यमंत्री म्हणून, त्यांना त्यावेळेस का कळालं नाही?
धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर या शब्दाला काँग्रेसच्या लोकांनी काय विरोध केला?
काँग्रेस पक्षाची भूमिका नेहमी राहिलेली आहे. ज्या काँग्रेसच्या पाठिंब्यावरती एकनाथ शिंदे मंत्री होते.
धाराशिव मुद्द्याचा फरक पडेल का या निवडणुकीत? धाराशिव नामकरणाचा फरक
नक्की नक्कीच पडेल, नक्कीच पडेल आणि त्याचा फायदा ओमराजे निंबाळकर यांना शंभर टक्के होईल.
आमचं राजकारण हे नामांतराचं नाही. आदरणीय बच्चू कडूंचं राजकारण लोकसेवा, फक्त सेवा हमीवर चालणार राजकारण आहे. त्याच्यामुळे धाराशिव नाव झालं काय, उस्मानाबाद नाव झालं काय, रोजीरोटी देणार
रोजीरोटीचा मुद्दा. दादा, आपला मुद्दा.
धाराशिवचं नामकरण शिवसेना प्रमुखाची इच्छा होती, पण धाराशिव आणि उस्मानाबादमध्ये काय फरक आहे? उस्मानाबाद असताना जुनी लोक धाराशिवच म्हणत होती.
ताई, आपलं काय म्हणणं आहे?
तेच माझं म्हणणं आहे. जुनं जुनं नाव धाराशिवच होतं, त्यात वेगळं काय असं काय नाही.
हे फक्त राजकीय मुद्दा आहे, दोन्ही पक्षांनी श्रेय घेण्यासाठी केलेला मुद्दा. आज जी निवडणूक होणार आहे लोकसभेची, उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक होणार आहे, धाराशिव लोकसभेची नाही होणार. निवडणूक आयोगाकडे आज ही उस्मानाबादमध्ये जी नोंद असणार आहे.
जोपर्यंत एकवीस टीएमसी पाणी उजनीमधून धाराशिव उस्मानाबादपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत या मुद्द्याला, दोन्ही मुद्द्याला उस्मानाबादकर धाराशिवकर स्वीकारणार नाही.
उस्मानाबाद जिल्ह्याचा, या धाराशिव जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे तरच या नामकरणाला आणि नामबदलाला महत्व आहे.
जनतेच्या प्रश्नाकडून नेहमी दुर्लक्ष करण्याचं हे आतापर्यंतच्या सगळ्या पक्षांचं काम आहे.
अडीच वर्षाचं सरकार होतं आघाडीचं, त्या अडीच वर्षात ते उद्धव साहेब ठाकरेंनी केले नाही. केवळ सरकार गेल्यावर, सरकार जाते दोन दिवसात म्हणल्यावर त्यांना हे की श्रेय लाटण्यासाठी त्यांनी नामकरण केलं.
मी पहिल्यांदा लोकांना विचारणार आहेत कोणते मुद्दे आहेत या loksabha मतदारसंघा की जे तुम्हाला सांगायचे आहेत. सगळ्यांना विचारतो, एक एक मुद्दा सांगा. कोण सांगेल मुद्दे? बोला.
मुद्दा शेतकऱ्यांना न मिळालेला विमा हा आहे आणि दुसरा मुद्दा नोकरी, नोकर भरती.
ईव्हीएम विषयी सर, ईव्हीएम बंद झालं पाहिजे.
आपलं नामकरणसाठी आपलं काय नाही, फक्त मुद्दा ही आहे की आपलं शेतकरी जगला पाहिजे. आज शेतकरी आत्महत्या करत आहेत आणि शेतकरी म्हणजे आज राम आहे आणि राम म्हणजे त्याची जी घरची जी आहे ती सीता आहे, ती सीता आज विधवा होत आहे.
गॅसची किंमत आज बाराशे रुपये आहे. काँग्रेसच्या काळात दहा वर्षाखाली साडेतीनशे रुपयाला गॅस होता.
ऐंशीच्या दशकामध्ये त्यासोबत तीन तीन क्विंटल जर त्या ठिकाणी धान्य कुठलं दिलं, कडधान्य पाच क्विंटल आणि तीन तीन समजा टन जर ऊस गेला तर त्याच्यामध्ये एक तोळं सोनं येत होतं. मग त्या अर्थानं आज जर बघायला गेलं तर आज साठ हजार रुपये भाव झालेला आहे एका तोळ्याचा सोन्याचा. त्या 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 तुलनेत त्या तुलनेत भाव वाढलेत का आधी मला सांगा.
सगळ्यात महत्वाची बेरोजगारी, न नोकर भरती कसलीच नाही. शेतकऱ्याच्या भावा भावा मालाला हमी भाव नाही.
शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न पीक विमा पीएम आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी अतिशय जिव्हाळ्याने मार्गी लावलेला आहे. पीक विमा पूर्ण राणा दादा यांच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळालेला आहे.
शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त योजना मोदी सरकारच्या काळात आल्या. शेतकऱ्यांच्यासाठी पीक विम्याची योजना अटल बिहारी वाजपेयींच्या काळात आली होती. सर, दुसरा विषय दुसरा विषय महत्वाचा असा आहे की हा बेरोजगारीचा विषय काढतात, तर बेरोजगारी ह्यांच्या आता जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र म्हणून युवक महाराष्ट्राचा जास्त बर्बाद झाला आणि हे आता म्हणतात की युवक युवक
जय श्रीराम म्हणून तुम्ही बर्बाद केलं नाही का महाराष्ट्राची युवा पिढी? काय दिलं तुम्ही युवा पिढीला? महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या युवा पिढीला काय दिलं?
दोन कोटी रोजगार, आता दहा कोटी रोजगार दिले पाहिजे होते. महाराष्ट्रामध्ये एकही नोकर भरती नाही.
आज शेतकऱ्याच्या आत्महत्याचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे, परंतु तेलंगणामध्ये भारत राष्ट्र समितीचं सरकार असताना पूर्णपणे शेतकरी आत्महत्या थांबलेल्या आहेत.
ही जी आता भाजपवाले ओरडालेत ना, यांच्या राणा पाटलांनी जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था खाऊन टाकल्यात, भंगार करून टाकल्यात त्यांनी.
उस्मानाबादला बेरोजगारी खूप आहे, रोजगार उपलब्ध करून देण्याची जरूरत आहे उस्मानाबादला.
ह्या भाजप भाजप सरकार जे आहे ते फक्त देवाधर्माच्याच नावाखाली राजकारण करतंय.
मागासले मागासलेपणा देश देशात तिसऱ्या नंबरवर उस्मानाबाद जिल्हा आहे. ह्या दहा वर्षात मोदी सरकार होतं.
स्थानिक खासदाराने काम केलं का हा प्रश्न मी सगळ्यांना विचारतो, तो आधी विचारतो.
मी तुम्ही आताच सांगितलं असभ्य भाषा वापरू नका, पण भंगार चोर कोण आहे हा अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. तेरणा सहकारी साखर कारखान्याला हात लावला आणि त्या तेरणाची राख रांगोळी ह्या खासदाराने केली. साहेब,
खासदार हे मागच्या मोदी लाटेत निवडून आलेले खासदार आहेत आणि त्यांनी विकासाचं पाच वर्षात कुठलंही काम केलं नाही.
मला एकच प्रश्न विचारायचा खासदार साहेबांच्या सर्व कार्यकर्त्यांना, पाच वर्षात एक तर ठळक काम दाखवा जिल्हा.
त्यांचं राजकारण फक्त वरडावरडी आरोपाचं राजकारण आहे.
आणि खासदाराचं काम एखादा मोठा उद्योगानाचं असतंय, फक्त मी फोन उचलतो, मी फोन करतो, ह्याच्या पलीकडे खासदार
राज्य सरकारला सुद्धा काम करू दिलं जात नाही, खासदार काय काम करणार सांगा.
या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जी बी नेते येतात आजपर्यंत, खासदार असतील आमदार असतील, या लोकांनी स्वतःच्या विकासापलीकडे कुठलीही गोष्ट केलेली नाही.
ओमराजे निंबाळकराचं काम एकदम चांगलं आहे, जनतेशी नाव जोडलेली आहे.
खासदार ओमराजे निंबाळकर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जाणून घेऊन काम करणारा जिल्ह्यात एकमेव नेता आहे.
त्यांनी विकासाचे नाव घेऊन भाजपामध्ये उडी मारली, त्यांनी काय दिलं जिल्ह्यात?
ओमराजे निंबाळकरांच्या खासदारकीच्या काळात त्यानं प्रयत्न केला, परंतु विरोधी पक्षात असल्यामुळं प्रयत्न यशस्वी झाला. जे म्हणतात त्यांनी सांगितलं पाच हजार कोटीचं बजेट आणलंय, त्यांनी एक रुपया सुद्धा आणला नाही. कुठं आहेत पाच हजार कोटी?
धाराशिव जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती कमी झाली, त्याच्यामुळे ओमराजे निंबाळकर रोजगार निर्मितीच्या बाबतीत कमी पडले असं मला म्हणायचं.
ते लोक म्हणतायत ओमराजे निंबाळकर फोन घेतात, हे खासदाराचं काम नाही, खासदाराने त्याच्यापेक्षा जास्त काम केलं पाहिजे, उद्योग आणले पाहिजे, त्याबद्दल काय?
सर, हा जिल्हा मागास आहे. या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या काळामध्ये मेडिकल कॉलेज या ठिकाणी मंजूर झालं आणि या, या ठिकाणी डॉक्टर पद्मसिंह पाटील, राणा पाटील यांनी सत्ता भोगली आणि इथलं मंजूर असलेलं मेडिकल कॉलेज नेरूळला नेलं आणि महाविकास आघाडी काळामध्ये या ठिकाणी मेडिकल कॉलेज मंजूर करून घेतलं.
मनात राम आणि हाताला काम असल्याशिवाय आमच्या पोटातली भूक आमची शांत होणार नाही. आज ह्या सरकारचं फक्त राम राम करणं चालू आहे.
ओमराजे निंबाळकरांचं काम जनतेपर्यंत पोहोचलेलं नाही आणि सर्वसामान्य माणसाला काम केलं नाही. आता सध्या या कुण्याच पक्षाचं काम उरलेलं नाही. एकही पक्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मांडायला तयार नाही.
ओमराजेंच्या कामाबद्दल विरोधकांचे आणि नुसते नुसते भाजप नाही, वंचित, भारत राष्ट्र समिती, आम आदमी पार्टी हे सुद्धा म्हणतात की आमचे आक्षेप आहेत. हे तर महायुतीचा भाग पण नाही ना महाविकास आघाडीचा भाग.
सर, जे लोक ओमदादांवर आरोप करतायत ना त्यांना इथं स्पष्ट सांगतो सांगू इच्छितो, यांच्या बाप जन्मी ओमदादा एवढं काम कुणीच इथं केलं नाही. आजपर्यंत खासदार का नाही डिजिटल लागत होते गावामध्ये, खासदार दाखवा, पाच हजार रुपये मिळवा, ही यांची लायकी आहे. दुसरा विषय असा, भंगाराचा विषय ना, तर तोच कारखाना तेरणा कारखाना माननीय पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव साहेबांनी घेतला आणि तो चालू केला. उगाच चालू केला का? ही झोपीत आहेत अजून, यांना काहीच माहित नाही.
आम्ही श्रीराम मंदिराच्या मुद्द्याला शिवसेनेने, कारसेवकांनी, त्याचसोबत शिवसेनेने योगदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे भावनिकतेचं राजकारण सोडून मूळ मुद्द्याला बगल द्यायची नाही. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये बेरोजगारीचा दर होता आठ, परत डिसेंबर मध्ये आठ पॉईंट तीन झाला. मग ह्या युवकांना सत्तेचाळीस टक्के युवक असताना बेरोजगारीचा मुद्दा सगळ्यात महत्वाचा.
यावेळच्या लोकसभेमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा चर्चेत असणार आहे, मोठा असणार आहे. कोणी म्हणेल की आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं, कोणी म्हणेल आम्हाला हे आरक्षण मान्य नाहीये. मी मराठा समाजाच्या प्रतिनिधींपासून सुरुवात करतो. या आरक्षणाचं फलित काय, याचा राजकीय फायदा किंवा तोटा कुणाला असेल?
दहा टक्के दिलेला नाही. आमची मागणी मुळातून पन्नास टक्क्याच्या आतून सरसंकट कुणबी म्हणून आरक्षणाची मागणी आहे.
एक मराठा हे शासकीय लोक जे संविधानिक मार्गाने आंदोलन करतात त्यांच्या एस I T चौकशी लावतात आणि जे घोटाळे करून मांडीवर घेऊन बसतात, हे असलं शासन आहे.
या दहा टक्क्याची मागणीच केली नव्हती, आमची मागणी होती पन्नास टक्क्याच्या आतून अशी मागणी होती. आपलं काय उत्तर?
नाही नाही, मागच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना तेरा टक्के आरक्षण दिलेलं होतं. आघाडी सरकारनं ते टिकवलं गेलं नाही. हेतू पुरस्सर ज्या महाराष्ट्रात ज्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मुख्यमंत्री मराठ्याचे झाले, त्यांनी काँग्रेसनं शरद पवार असतील ते म्हणजे अगदी पृथ्वीराज चव्हाण असतील, कुठल्याच काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यानं मराठ्याच्या रिझर्वेशनवर आतापर्यंत काहीच केलं नाही.
या तुळजापूरचे आमदार जे नेत्याला खुश करण्यासाठी आज जरांगे पाटील जे आज सतत उपोषण करतायत, आंदोलन करतायत, त्यांच्या बाबतीत काळा काळा दिवस म्हणून घोषित करतात. यांना थोडी तरी लाज पाहिजे. कमीत कमी समाजाचं समर्थन करू शकत नाही तर विरोध तरी करू नका.
आम्ही आरक्षणाच्या समर्थनार्थ आहोत. आरक्षण फक्त भाजपच देऊ शकतं, हे फडणवीस फडणवीस सरकार देऊ शकतं, हे सगळ्या जनतेला माहित आहे.
महाराष्ट्रातल्या गरीब मराठा माणसासाठी जरांगे पाटील लढत आहे. त्या जरांगे पाटलावर अन्याय केलाय. आमच्या इथं धाराशिवमध्ये मराठा बांधव जे आज वीस एकर शेती करणारे मराठा लोकांच्यात कामाला आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती खराब झाली, त्याच्यामुळे त्यांना आरक्षण देताना भाजप द्विअर्थी आरक्षण देत आहे आणि याच्यामुळं या शेतकऱ्यांनी बैलगाडी आणली तर त्या शेतकऱ्याच्या बैलावर अत्याचार केला म्हणून गुन्हे दाखल केले. इतकं डुप्लिकेट सरकार आहे, इतकं डुप्लिकेट.
सर्वच पक्ष एकमेकाच्या ताटात खाणार आहेत, कुणालाच मराठ्यांचं किंवा गरीब मराठ्याचं पडलेलं नाही. सुरुवातीपासून प्रकाश आंबेडकर हे जरांगे पाटलासोबत होते आणि शेवटपर्यंत राहतील.
आरक्षण हा धोरणाचा मुद्दा आहे आणि ह्या कुठल्याही पक्षाकडे आतापर्यंत सत्तेत राहिलेल्या पक्षाकडे धोरण नाही.
दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. जरांगे पाटील साहेबांची जी सगळे सोयऱ्याची मागणी आहे ती सुद्धा हरकती आल्यामुळे थांबवले, त्याचं सुद्धा लवकरच सरकार निर्णय घेणार आहे.
ते, ते भारत राष्ट्र समितीने तेलंगणामध्ये टिकाऊ आरक्षण मराठा समाजाला दिलं, तेरा टक्के शिक्षणात, चौदा टक्के नोकरीत. मग इथले राजकीय पक्ष फक्त त्याचा गैरवापर का देतात?
समाजानं जे मागणी केली तेच आरक्षण पाहिजे.
मराठा आरक्षणाचा विषय अतिशय महत्वाचा आहे. धरलं तर चावतो आणि सोडलं तर पळतो, सगळ्यात महत्वाचं आहे. पण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर कुणीही राजकारण करू नये.
आताच हे आरक्षण दिलं गेलेलं आहे, जेव्हा तुमचा दावा आहे त्याचा तुम्हाला तुमचा एक तर फायदा तरी होईल किंवा तुम्हाला याचा धक्का तरी बसेल, तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणानं जे दहा टक्के आरक्षण दिलंय ते अगदी हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात हे टिकवलं जाणार आहे. अगदी अगदी वकिलांची फौज उभा करून.
पहिल्यांदा सोळा टक्के दिलं, पुन्हा तेरा टक्के, आता दहा टक्के. ही काय निवडणुकीपुरतं गाजर दिलेलं आहे ही फक्त.
जरांगे सरला आम्ही त्यांच्या विरोधात नाही, त्यांना आरक्षण मिळावं ही आमची अपेक्षा आहे, पण त्यांना आरक्षण हवं आहे, पण आरक्षण देणारा नको आहे. त्यांनी कधी बाबासाहेबांचं नाव तोंडात घेतलेलं नाही.
त्यावेळेस आपल्याला मागास म्हणून ठरवलं गेलेलं आहे, त्यावेळेस ते ओबीसी मध्ये आरक्षण देता येत आहे. आणि उल्हास बापट जे घटना तज्ज्ञ आहेत त्यांनीही सांगितलं की आपल्याला ओबीसी मध्येच देता येईल. जर ओबीसी समाजाला असं वाटत असेल की इथं खूप गर्दी होईल तर आपण याची कॅप वाढवू शकतो. ते केंद्र राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या हातामध्ये आहे. जर केंद्र सरकारने या गोष्टीला साथ दिली तर मराठा समाजामधील युवकांचं सक्षमीकरण होणार आहे.
मोदी म्हणतात ना विकासाचा चेहरा आहे, मग यांना एवढं पक्ष फोडाफोडीची गरज काय पडली? त्यांच्या चेहऱ्यावर त्यांनी निवडून येतात ना.
भाजपमध्ये स्वतःहून यायला लागलेले लोक आहेत, कारण मोदींचा विकास त्यांना आवडतो. पुढचा काळ हा मोदींचा आहे, त्याच्यामुळे प्रवेश यायला लागलेले आहेत दुसऱ्या पक्षाचे.
कुठल्याही शासनाला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही, फक्त पाळं पुसायचं काम करायचंय, फक्त राजकारण करायचंय. आजपर्यंत न टिकणारं राजकारण न टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, ही सुद्धा कोर्टात टिकू शकत नाही. ह्यांना फक्त राजकारण करायचंय.
मग मनसे काय देणार आहे?
आमची आधीपासून मागणी आहे, आर्थिक आर्थिक निकषानुसार राजक आरक्षण मिळालं पाहिजे, हे राजसाहेबांनी आधी सुद्धा जाहीर केलेलं आहे.
काँग्रेस पक्षाने दोन हजार चौदाला जे आरक्षण दिलं होतं त्यानंतर सरकार बदललं, देवेंद्रजी फडणवीस आले, त्यावेळेला एकनाथ शिंदे सुद्धा मंत्री होते, अजित पवार सुद्धा मुख्यमंत्री, यांना ते आरक्षण टिकवता आलं नाही. यांचं पाप झाकण्यासाठी आज सगळा हा तमाशा चाललेला आहे.
की बाबा जे त्यांचे उमेदवार इच्छुक आहेत त्यांनी जे सांगितलंय स्वतः शिक्षण शिक्षण सम्राट म्हणतात, तर त्यांना जिल्ह्याच्या विद्यापीठाचा विसर पडला, त्यांनी स्वतःची प्रायव्हेट डीम युनिव्हर्सिटी केली, त्याच्यावर बोला म्हणावं अगोदर.
विद्यापीठ कुणाच्या काळात झालं त्यांनी बोललं पाहिजे ना.
स्थानिकला विद्यापीठ आलं, मान्यता आली आणि ती महायुतीच्याच काळात आली, ते त्यांचा विसर पडलाय.
आमदार आणि खासदार ज्यांच्या आशीर्वादावर निवडून आले म्हणून त्यांनी सांगितलं, मग जर तानाजी सावंत मध्ये हिंमत असेल तर ओमराजे विरोधामध्ये, ओमराजेच्या विरोधामध्ये निवडणूक लढवावी.
ओमराजेंच्या विरोधात तानाजी सावंत उभे राहणार का?
उभा राहणार, निवडून येणार आणि केंद्रात उद्योगमंत्री होणार आणि या जिल्ह्याचा विकास करणार.
त्यांची जी भूमिका राहिली, अगोदर म्हणतात आदित्य ठाकरे कोण, आता म्हणतात एकनाथ शिंदेच ऐकत नाही, भाजप त्यांना उमेदवारी देणार नाही म्हणावं लागतं.
माझं लोकसभेच्या बाबतीत एकच आव्हान आहे, आज महा महाविकास आघाडी म्हणून ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर या मैदानात उभा आहेत. तुम्ही फक्त तुमच्या उमेदवाराचं नाव घोषित करून दावा. आता
मला भाजपला विचारायचंय, तुमची केंद्रात आणि राज्य सत्ता आहे, तुमचा पैलवान कोण?
तुमचा पैलवान कोण?
भारतीय जनता पार्टीचा सामान्य करता कार्यकर्ता यांच्या पैलवानाला लढवण्याची ताकद.
तुमचा पैलवान कोण?
आमचा पैलवान राणा जगजितसिंह पाटील.
तुमचा पैलवान?
निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी खंबीरपणे ही निवडणूक लढवणार आणि जिंकणार आहे.
इकडचा उमेदवार कोण असणार आहे तुमच्या पक्षाकडून? पक्षाकडून उमेदवार कोण?
महायुती ठरवेल तो उमेदवार असणार आमचा.
राणा जगजित सिंग असणार आहेत की नाही? लोक राणा जगजित सिंग.
महायुती ठरवेल तो उमेदवार असणार आमचा.
भाजपचे प्रवक्ते म्हणतायत
मी उमेदवार, आम्ही सगळेच उमेदवार आहोत भाजपचे. करे
आमचा उमेदवार वाघ आहे, ओमराजे निंबाळकर. वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा.
खासदार ओमराजे निंबाळकर म्हणजे सर्वसामान्य जनता उमेदवार आहे या, या जिल्ह्यामध्ये.
इथं बसलेल्या प्रत्येक पक्षापेक्षा प्रहार संघटनेच्या शाखा या जिल्ह्यामध्ये जास्त आहेत.
विकास आघाडीचा उमेदवार खासदार ओमराजे आहे आणि खासदार ओमराजे भंगार राणाला शंभर टक्के पाडणार.
बहुजन समाज पार्टी निवडणूक लढवणार आहे आणि हत्ती हा उमेदवार असणार आहे.
काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये आहे, महाविकास आघाडीचा ओमराजे निंबाळकर.
ओमराजे
ओबीसी बहुजन समाज पार्टीतर्फे उमेदवारी डिक्लेअर करणार आहे त्या ठिकाणी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे सुरेश बिराजदार यांना उमेदवारी मागितली आहे. स्वच्छ माणूस आहे, स्वच्छ चारित्र्याचा आणि तो आजाद शत्रू माणूस आहे.
बिराजदार, बिराजदारांचं नाव आलेलं आहे
आणि निश्चित त्यांचा विजय निश्चित आहे आणि महायुतीनं ज्याला उमेदवारी देईल त्याचा आम्ही विजय निश्चित.
भारत राष्ट्र समितीकडून ॲडव्होकेट विश्वजित शिंदे हे उमेदवार आहेत.
इंडिया आघाडी इंडिया आघाडी जो ठरवेल तो उमेदवार आम्ही आम आदमी पार्टी.
उमेदवार कोण?
उमेदवार इंडिया आघाडी जो ठरवेल.
मनसे उमेदवार
शंभर टक्के लढणार सर.
कोण आहे?
कोण
साहेब? चालू खासदार शिवसेनेचाच आहे, येणारा खासदार ही शिवसेनेचाच असेल आणि स्वतः तानाजी सावंत साहेब ही निवडणूक लढवतील. पण आणखी एक गोष्ट सांगतो साहेब, महायुती ठरवील तो उमेदवार असेल, पण आमची मागणी आहे स्वतः तानाजी सावंत साहेबांनी निवडणूक लढवावी.
मोदी सरकार विकासाच्या दृष्टिकोनावर बोलतोय, मोदी सरकार ॲडव्हर्टाईजला शासनाचा पैसा देत आहे, मोदी सरकार भारत सरकारचं नाव सोडून जे काँग्रेस सरकारनं आतापर्यंत भारत सरकार हे नाव जोपासलं होतं ते भारत सरकार सोडून मोदी सरकार नाव दिलंय. तर मला एकच म्हणायचंय, या भाजप सरकारला धाराशिव मध्ये लोकसभेला उमेदवार नाही, फक्त महाविकास आघाडीचा
महाराष्ट्रात पेपर फुटीसारखे मुद्दे, नोकर भरती घोटाळेसारखे मुद्दे, ह्या मुद्द्यावर एसआयटी लावली पाहिजे. जरांगे पाटलांसारखा सामान्य कार्यकर्ता आज आंदोलन करतोय, ह्याच्यावर कोण सुद्धा एसआयटी लावत नाही. पेपर पेपर फुटी पेपर फुटी आणि नोकर भरती घोटाळा.
देशाच्या पंतप्रधानांनी दे- देश- देशाच्या पंतप्रधानांनी स्वतः अजितदादावर सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणून सांगितलं आणि आठ दिवसामध्ये त्यांना उपमुख्यमंत्री त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये केलं. असं का केलं?
घोटाळे सरकार आहे, घोटा- घोटाळे सरकार आहे. भाजप सरकार म्हणजे दुसऱ्याचे आमदार घेऊन सत्ता भोगत आहे.
एक त्यांची पेपर फुटीपासून पेपर फुटीपासून आयात उमेदवारांपासून सगळे टीका करतायत, याला भाजपचं काय उत्तर आहे?
कुठलाच पेपर नाही नाही हे आरोप खोटे आहेत आणि कुठलाही आयात उमेदवार नाही आहे.
हे आरोप खोटे नाही.
हे आरोप अगदी खोटे.
खासदारांनी पाच वर्ष काय केलं हे सांगावं. पाच वर्षात काय आणलं खासदारांनी?
आपण बघितलं की हे मुद्दे किती आहेत. एक जागा वाटते आपल्याला, दोन चार नावं, पण असं होईलच असं नाही. अनेक मुद्दे आहेत. पेपर फुटीचा मुद्दा असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, ते मोदींनी काय काय केलेलं आहे देशासाठी, विकासासाठी, त्याचे मुद्दे असतील. ह्या मुद्द्यांसकट इकडे लढली जाते ही निवडणूक. कार्यक्रमाचे मुद्दे चालूच राहतील, मात्र ते मांडण्यासाठीच आपला मंच आहे मुद्दा लोकसभेचा. धाराशिवमधून या कार्यक्रमानंतर पुढच्या मतदारसंघात लोकांचे मुद्दे घेऊन मुद्दा लोकसभेचा असा सुरू राहील. पाहत राहा pudhari news.